माझ्या मुलाचं नाव अभिषेक वसंत कदम, जेणेकरून आम्ही इथे प्रकाशनगरमध्ये राहतो, प्रकाशनगर मुकुंदवाडी. तो एरिया जवळपास असा आहे की तिथं आमच्या गल्लीमध्ये एकही मुलगा जॉबला लागलेला नाही आहे. गव्हर्मेंट जॉबला तरी नाही लागलेला, प्रायव्हेट जॉब खूप दूरची गोष्ट आहे. सातवी, आठवी, दहावी मुलींना शिकवणं वगैरे बस. आमची परिस्थिती पण खूप नाजूक होती. जवळजवळ आम्ही दोघंही रिलायन्समध्ये जॉब करतो. खूप कमी पेमेंट असल्यामुळं आम्हाला लोकांनी सांगितलं की तुम्हाला एवढे पैसे भरायची गरज नाही आहे, तुम्ही मुलाला घरी शिकवू शकता. पण वातावरण गल्लीतलं असं नव्हतं की मी मुलाला घरी ठेवू शकते, कारण मला हे माहिती होतं पैसा जरुरी नाही आहे. 2 वर्षानंतर जर माझा मुलगा दहावीनंतर जर बिघडून गेला, याच मुलासारखा जर वागायला लागला तर माझा पैशाचा उपयोग नाही आहे. त्यासाठी माझ्या मुलांनी लहानपणीपासून पण मी 10:30पर्यंत ड्युटी करते रात्री, त्यांनी शेवयाचा भात करून खायचा आणि झोपून जायचं. सकाळी मी चालले जायचं. 12 तास ड्युटी करून मुलांना शिकवलं आणि आज माझा मुलगा लागलेला आहे. त्यावेळेला खरंच एवढं गल्लीने सगळ्यांनी त्याचं अभिनंदन केलं. आम्ही छोटासा प्रोग्राम केला आणि खूप खूप प्रोत्साहित केलं आम्हाला सगळ्यांनी. त्यावेळेला आज सगळेजण म्हणतात की नाही, बाहेर टाकल्यावरच मुलं शिकतात, घरामध्ये नाही शिकू शकत. आपलं लक्ष नसतं, आपण जर जॉब करतोय, आपल्या मुलांकडे आपलं लक्ष नसतं, तर काही गुरुजन वर्ग असतात की तेच त्यांना शिकवू शकतात. आपण जर नाही शिकू शकत तर प्रत्येक गोष्ट पैशांनी नाही होत, पण प्रत्येक गोष्ट त्या गोष्टीने होती की जिथं कुठं हे भेटायला पाहिजे, ते करिअर भेटायला पाहिजे, त्या गोष्टी भेटायला पाहिजे जे आपण करू शकत नाही घरी राहून. माझा विचार होता की दहावीनंतर मी घरी राहू का, मुलाकडं लक्ष देऊ का, पण मी हा विचार केला की मी जर घरी राहिली तर माझी परिस्थिती ती नाही आहे की मी ती सावरू शकल. पण मी जर जॉब केला आणि तेच पैसे मी काही माझ्या संसारासाठी आणि काही मुलाच्या शिक्षणासाठी जर लावले तर ते करिअर घडू शकतो. जेणेकरून मी घरी राहून मी किती ट्युशन घेणार, किती अभ्यास करणार. एक तर माझं शिक्षणही तेवढं नाही आहे की मी त्याला शिकू शकल एवढं. त्यासाठी मी हा निर्णय घेतला. Thank you.